राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
मुसळधार पावसात मोतीराम झोरे यांच्या गुरांचा निवारा कोसळला. आमदार गोगावले यांच्या माध्यमातून गरीब परिवाराला तातडीचा दिलासा. पोलादपूर शहरातील सावंतकोल रस्त्याजवळ अतिवृष्टीमुळे आठवड्यापूर्वी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास शेतकरी मोतीराम झोरे यांचा वाडा कोसळण्याची घटना घडली होती. त्यामुळे झोरे यांच्या वाड्यातील सहा जनावरांमधील दोन दुभत्या म्हशी, दोन गायी व दोन वासरे वाड्याखाली अडकून जखमी झाली होती. तसेच झोरे यांच्या पत्नी गंगूबाई झोरे देखील जखमी झाल्या होत्या. सदर घटनेची माहिती शिवसेना कार्यकर्त्यांकडून आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र शिवसेना युवासेना कोकण विभागीय सचिव विकास शेठ गोगावले यांना कळवताच तातडीने गुरांसाठी निवारा शेड उभारण्यासाठी दहा सिमेंट पत्रे व शेडसाठी लागणाऱ्या पाईपची व्यवस्था त्यांनी करून दिली. यासाठी माजी उपनगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक सिद्धेश शेठ यांनी हे साहित्य उपलब्ध करण्यासाठी पुढाकार घेतला व शेड उभारणीनंतर समक्ष जाऊन शेतकरी कुटुंबाची भेट देखील घेतली. यावेळी त्यांच्या समवेत शहर प्रमुख सुरेश पवार हे देखील होते. शेड उभारणीसाठी मनुष्यबळ कामासाठी व साहित्य उपलब्ध करण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ अशोक पवार, संतोष तुर्डे, दत्ताराम पवार, संदीप सावंत, बाळाराम सावंत व शंकरबुवा तुर्डे यांनी मोलाचे सहकार्य झोरे परिवाराला केले. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.